नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला शेंगदाण्याचे मऊसूत लाडू कसे बनवायचे ते आज दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी इथे मी 300 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आता आपण भाजून घेऊया. हाय फ्लेमवरती मी हे खरपूस असे भाजते. आपली कढई एकदम गरम झाली की मग आपण गॅसची फ्लेम मीडियम करून घेऊया. तोपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवूया. इथे आपले शेंगदाणे खरपूस असे भाजून झाले आहेत. आता आपण हे शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण थोडेसे तीळ भाजून घेऊया. मी इथे एक छोटी वाटी भरून तीळ घेतले आहेत. शेंगदाण्याच्या लाडूमध्ये थोडेसे तीळ घातले की शेंगदाण्याचे लाडू एकदम छान लागतात, खुसखुशीत लागतात. त्यामुळे मी हे तीळ घालते. तुम्हाला नसतील घालायचे तर नाही घातले तरी काहीच हरकत नाही. हे तीळही मी आता खरपूस असे भाजून घेते. इथे आपले तीळही व्यवस्थित खरपूस असे भाजून झाले आहेत. आता आपण गॅस बंद करूया.
आता शेंगदाणे आणि तीळ आपण थंड होऊ देऊया. इथे आपले शेंगदाणे थंड झाले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यातून मी जाडसर असे वाटून घेते. त्यानंतर हे तीळही आपण थोडेसे जाडसर असे वाटून घेणार आहोत. इथे आपले शेंगदाणे जाडसर असे वाटून झालेले आहेत. आता आपण तीळ थोडेसे जाडसर वाटून घेऊयात आणि गुळामध्ये मिक्स करून घेऊयात. तीळही आपले जाडसर असे वाटून झालेले आहेत. आता आपण हे मिक्स करून घेऊयात. मी इथे तीळ आणि शेंगदाणे मिक्स करून घेतलेले आहेत. आता यामध्ये मी 300 ग्राम बारीक चिरलेला गूळ घालून घेते. यामध्ये मी आता 1 चमचा जायफळ आणि वेलचीची पूड घालून घेतली आहे. आता हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि मिक्सरमधून एकदा फक्त हे फिरवून घेऊयात, म्हणजे हे गूळ, शेंगदाणे आणि तीळ सगळं व्यवस्थित असं मिक्स होईल आणि गूळ आपण त्यामध्ये फिरवल्यामुळे बाइंडिंगला मदत होईल. हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं फिरवून घेणार आहोत आणि नंतर याचे आपण लाडू वळणार आहोत. चला तर मग आपण आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. इथे आपले सर्व मिक्स करून झालेलं आहे. मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आपण. आता हे व्यवस्थित पुन्हा आपण हाताने मिक्स करून घेऊयात आणि लाडू वळायला घेऊयात. गूळ, शेंगदाणे, तीळ, वेलची, जायफळ पूड सर्व आपलं व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळायला घेऊयात. हे पहा, इथे आपलं सर्व मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. तुम्हाला छोटे मोठे कसे हवेत त्याप्रमाणे तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. सहज लाडू होतात हे, अगदी सोपे आणि सहज असे हे लाडू आहेत. हे पहा, मस्त झालेत ना आपले लाडू. हे पहा, तीळ घातल्यामुळे याची टेस्ट अगदी अप्रतिम अशी लागते. फक्त शेंगदाण्याचेही लाडू तुम्ही बनवू शकता, पण तिळामुळे याची टेस्ट एकदम छान लागते. त्यामुळे मी ह्यामध्ये थोडेसे तीळ घातलेले आहेत. हे पहा, मस्त लाडू झाला आहे ना आपला. असेच आता मी सर्व लाडू वळून घेते. इथे आपले शेंगदाण्याचे मऊसूद लाडू खाण्यासाठी तयार आहेत. हे लाडू तुम्ही संक्रांतीमध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये केव्हाही करून खाऊ शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत, खमंग आणि खुसखुशीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.